नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. शतकानुशतके आपल्या संस्कृतीचा अभिमान जपणारी आणि लोकांना एकत्र आणणाऱ्या अशा एका जत्रेविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. श्रद्धा, परंपरा आणि लोककलांचे दर्शन घडवणारी जत्रा म्हणजे फक्त उत्सव नाही, तर ती गावाच्या जीवनाचा आत्मा असते. कधी विचार केलात का की जत्रेला इतकं महत्त्व का आहे? श्रद्धेची ओढ, परंपरेचा अभिमान आणि सामूहिक आनंदाचा उत्सव हे सर्व एका जत्रेत सामावलेलं असतं. ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यातील नाणेघाट मार्गावरील एक प्राचीन गाव आहे म्हसा. या ठिकाणी शंकराचे एक प्राचीन मंदिर स्थित आहे. या मंदिरातील शंकराच्या मूर्तीला म्हसोबा असं म्हटलं जातं. या नावावरूनच या गावाचे नाव म्हसा हे ठेवण्यात आले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मंदिर प्राचीन काळी बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी दरवर्षी म्हसोबाची जत्रा भरवण्यात येते. ही जत्रा आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रांपैकी एक आहे. हे म्हसोबाचं देवस्थान एक जागृत देवस्थान आहे असं येथील स्थानिक भाविकांचं मत आहे. या ठिकाणी अनेक लोक नवस घेऊन येत असतात. या यात्रेला आपल्या महाराष्ट्रातील लोक तसेच गुजरात, तमिळनाडू, कर्नाटका, यू पी, बिहार अशा संपूर्ण राज्यातील व्यापारी आपले माल विकण्यासाठी येत असतात. दरवर्षी पौष पौर्णिमेला या यात्रेला सुरुवात होत असते. येथील स्थानिक लोकांसाठी ही यात्रा एक प्रकारे दीपावलीच्या सणाप्रमाणे आहे. तेथील स्थानिक पूर्वज सांगतात की ही mhasa yatra सुमारे दोनशे पन्नास वर्षापासून या ठिकाणी भरली जात आहे. यापूर्वी या ठिकाणी संपूर्ण भारतातील लोक या यात्रेला हजेरी लावत असत. भारतातील लोकच नव्हे तर देशाबाहेरील प्रदेशातील लोक देखील या ठिकाणी येत असत. या ठिकाणी अगदी इंग्रजांपासून ते मुघलांपर्यंतची लोकही येऊन गेलेली आहेत. यापूर्वी ही यात्रा एक व्यापार म्हणून भरत असे. या ठिकाणी अनेक व्यापारी हे आपल्या कच्च्या मालाची विक्री, पक्क्या मालाची विक्री करण्यासाठी येत असत. या दिवसांमध्ये या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. जत्रेतला बैल बाजार हे या जत्रेचं प्रमुख वैशिष्ट्य असून येथे पंचवीस हजारांपासून ते अगदी दोन लाखांपर्यंतचे विविध प्रजातींचे बैल विक्रीसाठी आणले जातात. शिवाय बांबूच्या टोपल्या, झाडांच्या खोडापासून तयार केलेला उखळ, कोयते, कुदळे, विळे असं शेतीला उपयोगी पडणारं साहित्यही जत्रेत मिळतं. तर आकाश पाळणे, मिठाई, सोलापुरी चादर, म्हैसूर खाजा, विविध खेळ यांच्यासह इथला घोंगडी बाजार तर प्रसिद्ध आहे.
ही यात्रा थंडीच्या दिवसात भरत असल्यानं या यात्रेमध्ये घोंगड्या, ब्लँकेट, चादरीची दुकानं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. तर या यात्रेच्या काळात विविध प्रकारचे स्टॉल्स, सर्कस, फुगेवाले, तमाशाचे फड यांसारखे मनोरंजनाचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. ही यात्रा म्हणजे एक अतिशय सुंदर असं एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे.